याचा अर्थ मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्नच संपला. अशा पद्धतीचे वातावरण तयार केलं जातंय आमचं आरक्षण, ते चुकीचं आहे. कारण प्रचंड प्रमाणामध्ये हैदराबाद स्टेटमधील मराठी यापासून बाजूला राहिले, तर त्यांच्या आरक्षणाचं काय? त्यासाठी उद्याच्या काळामध्ये कसा लढा उभा करायचा? लढा उभा करत असताना वैधानिक मार्गानं घटनेच्या चौकटीमध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचे काही निकाल आहेत, सर्वोच्च न्यायालयाच्या 9 बेंचच्या खंडपीठाचा इंदिरा साहनीचाही जो आहे त्याप्रमाणे आम्हाला काय करणार आहेत, कशा पद्धतीने आपण पुढच्या काळामध्ये आंदोलन याच्यासाठी उभं करू शकतो, वैधानिक मार्गानं, न्यायिक मार्गानं, कायदेशीर मार्गानं, त्यासाठी ही गोलमेज परिषद आपण बोलवलेली आहे आणि त्यावर चर्चा होऊन ह्या विषय पुढे कसा घेऊन जायचा हे करू. आणि आणखीन एक महत्त्वाचा विषय, ज्या पद्धतीने लक्ष्मण हाके आंदोलन सोडून मराठा समाजाबद्दल आजकाल स्टेटमेंट करायला लागले, त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. कुठल्याही समाजाची महिला भगिनी असो, मुलगी असो, तिच्या संदर्भामध्ये कुठल्याही आंदोलकांनी, दोन्ही साईड बाजूचे असतील कुणीही, त्यांनी गैरवक्तव्य करू नये. सावित्रीच्या लेकी असतील, अहिल्याजीच्या लेकर असतील, जिजाऊचे लेकर असतील, रमाईचे लेकर असतील, हे सगळ्या मुली सारख्या आहेत. विनाकारण त्यांनी असे स्टेटमेंट करून महिला भगिनीबद्दल अपशब्द वापरू नयेत, असे काही वाह्यात आव्हान करू नये, याबद्दल आम्ही हाकेचा निषेध करतो. आणि उद्याच्या काळामध्ये त्याचे असे स्टेटमेंट बंद झाले नाही तर त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई जी आवश्यक आहे ती करून त्यांना बोलण्यासाठी आम्ही बंदी आणायचा विचार करतो या ठिकाणी, की त्यांनी असं वाह्यात बोललं नाही पाहिजे. या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, निश्चित आहे घटनेच्या 24 प्रमाणे, पण याचा अर्थ तुम्ही कुठल्याही समाजाबद्दल काही बोलू शकत नाही. ते जे म्हणतात की मराठी आता नातेवाईक झाले, तर हेही मी या ठिकाणी आपल्याला खुलासा करतो की ज्या बांधवांनी ओबीसी आहेत, कुणबी आहेत, त्यांनाच प्रमाणपत्र मिळालं, तेवढेच त्यांच्याकडे गेले. ते किती आहेत मराठवाड्यात? 8300, ज्यांची व्हॅलिडिटी झाली ते. बाकीचे मराठी थोडे तुमच्यावर आलं. मग त्या अर्थानं तुम्ही लगेच अशा पद्धतीने आवाहन करणं, काहीतरी मूर्खासारखं बोलणं हे सहन केलं जाणार नाही आणि पुढच्या काळामध्ये त्यांनी बोलू नये असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.